19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरी होताना दिसून येते. त्याच पार्श्वभूमीवर संसद भवनात देखील शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया.
खासदार राजाभाऊ वाजे यांच्या पुढाकाराने संसद भवन परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी खासदार विनायक राऊत, भास्कर भगरे सर, माजी खासदार हेमंत गोडसे, सचिन ठाकरे आदी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.